ते कृषिमंत्री ना कोकाटे साहेब मित्रांनो, यांनी आता काय केलं आहे, पलटी मारली. आता पहिल्यांदा ते काय म्हणले होते की बाबा भिकारी एक रुपयासुद्धा घेत नाही, आम्ही एक रुपयात शेतकऱ्याला पीक विमा देतो. आता ते काय म्हणतात, मी असं म्हणलोच नाही, मी सरकारला भिकारी म्हणलो, कारण सरकार एक रुपयात एक रुपया शेतकऱ्याकडून घेतो म्हणून मी सरकारला भिकारी म्हणलो. वा वा वा, म्हणजे इतकी पलटी मारली. आता त्यावेळेस आपण सगळ्यांना ऐकलं त्यांचं, आहे का नाही. म्हणजे आता अशी जरा पलटी मारणारे जर आपले कृषिमंत्री लाभले असले तर काय शेतकरी हित होणार. आणि आता त्यांनी परत काय सांगितलंय की बुवा मी पत्ते खेळत नव्हतो, काहीतरी असं सांगितलं त्यांनी, पत्ते खेळत नव्हतो असं तसं काहीतरी करीत होतो, आणि आता मी नुबरा आबरू नुसकानीचा दावा ठोकणार आहे. पहा आता मी म्हणतो साहेब, आबरू राहिली का तुम्हाला, आबरू राहिली का नुसकानी दावा ठोकायला? आणि खुशाल ठोका, कारण पाणीचं पा दूध का पाणी होऊन जाईन, आहे का नाही. आणि आता दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. आता ते म्हणते मी राजीनामा देऊ कोमू, मी काय विनयभंग केला का? साहेब तुम्ही काय करा आता, विनयभंग करा आणि नंतर राजीनामा द्या. म्हणजे याचा अर्थ असा आहे की विनयभंग झाल्याशिवाय राजीनामा द्यायचा नाही. हो, विधानसभेमध्ये एवढे विधानसभेमध्ये अधिवेशन चालू आहे, तुम्ही शेतकऱ्याप्रती एकतरी मुद्दा उपस्थित केला का? हां, जसं काय शेतकरी लय सुखात आहे, इथं शेतकरी गळ्याला फास लावून मरू राहिला आहे, ते दिलं सोडून. म्हणजे तुम्ही काय पत्ते खेळता कुठं शेतकऱ्याला म्हणतात की बुवा लोक शेतकरी लोक कर्ज काढते आणि मुलीबाळीचे लग्न लावतात आणि कर्ज माफ व्हायची वाट पाहतात. वा रे कृषी मंत्री, आहा हा काय म्हणावा तुम्हाला. आणि मी सांगतो, विनंती करतो अजित दादाला की दादा तुम्ही यांचा राजीनामा घ्या, यांच्यामध्ये कोणचंही असे गुण नाही आहे. कसं तुम्ही याला कृषी मंत्रीपद दिलं आहे मला हेच समजायला तयार नाही. म्हणजे एवढे जरा ते इकडचे तिकडे करू शकतात तर बाकीचे काय करीत नसतील, आहे का नाही. विधानसभेत जर एवढं काही करीत असेल तर बाकीच्या बाकीच्या जागेवर काय होत असेल. तर हे असं आहे मित्रांनो, काय करता आता ते स्वतः सरकार स्वतः सरकारला म्हणून राहिलं आम्ही भिकारी आहे. बरं आहे, आपण शेतकरी जर म्हणलो असतो तर आपल्यावर गुन्हे दाखल झाले असते, आहे की नाही. पण बरं आहे त्यांच्या तोंडाने ते म्हणून राहिले. आता एवढं जर सरकार भिकारी म्हणून सुद्धा हे राजीनामा घेईना म्हणजे विशेषतः काय भाऊ त्याच्यामध्ये असा कायच माणूस आहे, आहे की नाही. म्हणजे असे माणसं जर आपल्याला कृषिमंत्री लाभले मित्रांनो तर काय आपले हाल होणार आहे. म्हणजे उरले सुरले काय सात आठ ज्या महाराष्ट्रामध्ये रोज तीन चार पाच सहा आत्महत्या होत्या, चौदा पंधरा होत्या, एवढा फरक होईन. म्हणजे असं आहे मित्रांनो. आणि परत ते जे खातं दिलं ना ते तर त्या खात्याला काय म्हणतात इथं काही म्हणजे त्यांना इथं काही खायलाच नाही आहे का नाही. म्हणजे आम्ही कशी कर्जमाफी द्यायची बुवा, ते असे व उजाड काय गावाची काय पाटीलकी असं आहे ते, म्हणजे असं म्हणतात ते वखाड गावाची पाटीलकी दिली मला, आहे का नाही? कृषी खातं दिलं म्हणजे वखाड गावाची पाटीलकी दिली. आणि तुम्हाला हे समजत नाही मित्रांनो, ते रमी याच्यासाठी खेळत होते की रमीत जर पैसे जितले ना तर त्यांनी शेतकरी सरसकट कर्जमाफी केली असती. उलट आपली चुकी आहे, आपण उगाच ओरडू राहिले त्यांना, आहे का नाही? म्हणजे किती चांगले कृषी मंत्री आपले, किती काळजी घेतात ते शेतकऱ्याचे. म्हणजे तिथं बसून रमी खेळले आणि त्याच्यात जर एक दोन कोटी रुपये आले तर तेवढीच मदत होईल ना आपल्या कर्जमाफीला. किंवा मग शेतकऱ्यांना आत्महत्या केली तिथं गेल्यानंतर द्यायला काम येते ना त्यांना. आपण येडे आपण, आणि आपण येडे म्हणून हे असे निवडून दिलेले मित्रांनो. काय करता त्याच्यात वरून हे असे लाभले आपल्याला. आता ते काय काय चालू आहे त्यांचं, कोणी काय अंडरपॅन्टवर नाचत आहे, कोणी कोणाला हाणतंय, म्हणजे काय अवघड काम चालू आहे सरकारमध्ये. आपल्या प्रश्नाकडे तर अजिबात लक्ष द्यायला यांना टाईम नाही, कारण यांचं ज्यांना समजाना काय चालू आहे. असं आहे मित्रांनो सगळं. आणि मी परत एकदा मुख्यमंत्र्याला पण विनंती करतो ना अजितदादाला विनंती करतो की ह्या माणसाचा राजीनामा घ्या, नाही तर शेतकऱ्याच्या आत्महत्या आणखीन वाढत्यान, लक्षात ठेवा. चला मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.